अग शूजचा ब्रँड आहे आणि परीला त्या ब्रँडचे विंटर शूज घ्यायचे आहे. तर आता मी क्यूमध्ये थांबलेली आहे, म्हणजे आम्ही चौघंही क्यूमध्ये आहोत. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तुम्हा सर्वांना माहिती आहे इथे Black Friday ना स्टार्ट झालेला आहे. तर काल आमचं काही ठरलं नव्हतं म्हणून सांगितलं चल जाऊया आणि व्हॅक्यूम पण बघायचा आहे आपल्याला, कारण की मग तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे व्हॅ व्हॅक्यूम क्लीनर आहे तर तो खूप हेवी आहे, तर तो थ्री फ्लोअर घेऊन आपल्याला वरती जावं लागतं. बघ बेला कोण आलं. तर आता त्या वस्तू बघणार आहोत आणि आम्ही सगळे तयार झालेलो आहोत. आजचा माझा असा लुक आहे, विंटर चालू आहे तर विंटरच्या लुक थोडासा कसा पण हो हो तर म्हणून मग मी अशी रेडी झालेली आहे. निघालो आम्ही. ॲक्च्युली ते ॲमेझॉनचं पार्सल आलं होतं आणि तुम्हाला माहिती काय वस्तू मागवल्या होत्या मी, तर त्या आल्या होत्या, त्यामुळे मग मला व्हिडिओ परत कंटिन्यू करता आला नाही. मग आता आम्ही निघालो आहोत आणि आम्ही चाललो आहोत जर्मनीला, झ्वायब्रुकनला. तर तिथे आउटलेट आहे छान आणि भरपूर गोष्टी तिथे डिस्काउंटमध्ये असतात. तर म्हटलं चला एक राऊंड मारायला काय हरकत आहे. आणि नॉर्मली आपण आहे ना वस्तू घेतो तर ते तर एक्सपेन्सिव्ह असतातच, म्हणजे त्याची चांगलीच प्राईज असते, पण डिस्काउंटमध्ये थर्टी पर्सेंट फोर्टी पर्सेंट जर डिस्काउंट असेल, आणि असं नेसेसरी नाही आहे घ्यायचीच आहे, पण बघूया. आणि एक दुसरं शॉप आहे जर्मनीलाच आहे ट्रियरला, तर त्या शॉपमध्ये जायचं आहे. तर तिथे पण
हम्म, पहिले आपण तिकडे जाऊ कारण की आपल्याला बघायचं आहे मॉप. तर पहिले तिथे जाऊ.
मॉप म्हणजे आपल्याला व्हॅक्युमचं ना ते सगळं आपल्याला
हा, व्हॅक्युम क्लीनर आणि प्लस मॉप त्यामध्येच असतं ना सगळं, ऑल इन वन.
हम्म हा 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 हो
आणि त्यानंतर मग लंच करू आणि त्यानंतर मग जॉय ब्रुगनला जाऊ, कारण की जर आता आपण जॉय ब्रुगनला गेलो ना तर मग आपल्याला खूप भूक लागेल आणि तिथे खूप चालावं लागतं.
हम्म हो हो चाल, मग उल उलट यावं लागेल. हो
आणि तिथे असं लंचचं चांगलं ऑप्शन नाही आहे, म्हणजे तिथे आपण बर्गर पिझ्झा वगैरे खाऊ शकतो, पण बाकी ऑप्शन नाही आहे.
हम्म हम्म
पण आपल्या पोकोमध्ये किंवा ट्रियरमध्ये एक ऑप्शन माहिती भारी, <laughs> तिथे खाऊ जाऊ आपण.
हो हम्म
चला मग आता अजून आहे फोर्टी टू मिनिट्स.
हम्म ठीक आहे चल. सकाळीच आमचा ब्रेकफास्ट झाला होता आठ वाजता, आठ साडेआठ झाले असतील, आणि तेव्हा चहा घेतला होता आणि परत मग चहा घ्यावासा वाटला होता, पण निघायची वेळ झाली होती आणि मग आता कुठे परत चहा वगैरे बनवणार ना, तर त्यामुळे मग आम्ही विचार केला बाहेरच कॉफी घेऊ. आणि निघताना एकदा परत एकदा कॉफी घेतलेली आहे. आणि थंडीच्या या दिवसामध्ये ना कॉफी किंवा चहा घ्यावासा वाटतो. तुम्हाला म्हणतो ना दोनदा चहा घेते, पण कधी कधी तीनदा सुद्धा चहा होतो. एक कमेंट आली होती का कोमलताई Black Friday कधीपासून स्टार्ट झालेला आहे का किंवा कधी चालू होणार आहे, तर ऑलरेडी स्टार्ट झालेला आहे, एकोणावीस नोव्हेंबरपासून चालू झालेला आहे, तर अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत असतो. तर तुम्हाला जर काही असं खूप सारी शॉपिंग करायची असेल किंवा कधी कधी जे ब्रँड्स असतात ना, म्हणजे Michael Kors, Guess, Coach, अशा ज्या बॅग्स आहे ना, तर त्यावर आहे ना डिस्काउंट चांगला असतो, बऱ्यापैकी असतो. तर तुम्हाला तुम्ही चेक करू शकता. ऑलरेडी स्टार्ट झालेला आहे आणि आम्हाला पोचायला तिथे आता एक तास लागणार आहे. आणि आज सॅटर्डे आहे, आता तर ट्रॅफिक दिसत नाही आहे, पण पुढे ट्रॅफिक असू शकते. तर बाकीच्या अजून आम्हाला मनोजने सांगितलंच तुम्हाला का मॉप व्हॅक्यूम घ्यायचा आहे, थोडंसं लाईट वेट म्हणजे इझिली कॅरी करता येईल आणि सगळं क्लीन करता येईल. कारण की एवढं हेवी असायचं ना आपलं हे व्हॅक्यूम क्लीनर, आणि ते पण पाच वर्षापूर्वी घेतलं होतं, अजून चांगल्या कंडिशनमध्ये आहे ते पण आहे ना खूप हेवी आहे. आणि एवढं तीन फ्लोअर आहे ना उचलून घेऊन जायचं, परत खाली घेऊन यायचं, तर डिफिकल्ट आहे ते प्रत्येक वेळेस. आणि क्लीन तर करावं लागतं, पण प्रत्येक वेगवेगळ्या रूम्समध्ये परत उचलून घेऊन जायचं, त्यामुळे मग आम्ही दुसरं ऑप्शन बघतोय. चला आता जी जेव्हा जाईल मी तेव्हा मी ऑप्शन बघेल, तेव्हा तुम्हाला सुद्धा दाखवेल. बेला आवाज कमी करते का बाबू? तुम्हाला एकदम सुंदर आता नजारा दाखवते मी. आणि इथे बघा पूर्ण धुकं आलेला आहे आणि हलकासा बर्फ पडलेला आहे आणि छोटस असे छोटीशी अशी नदी आहे आणि त्या नदीमध्ये सुद्धा आहे ना असं काय म्हणतात वाफ निघते अक्षरशः. हे बघा तुम्हाला दाखवते किती सुंदर दिसते ते. आम्ही पोको या स्टोअरमध्ये आलो आहोत आता, पण इथं आजूबाजूचं जे वेदर आहे इतकं भारी दिसतंय ना, म्हणजे आता दोन तीन दिवसापूर्वी मला असं वाटतं लक्झमबर्गमध्ये तरी थोडा पडला बर्फ, पण जर्मनीमध्ये खूप जास्त बर्फ झाला होता आणि ते ठिकठिकाणी दिसतं सुद्धा आहे. आणि आता समोर कसं असं डोंगर वगैरे भरपूर झाडं आहे ना, तर त्यावर अशी बर्फाची लेअर आहे, तर इतकं भारी दिसतंय ते. आणि हा एरिया कसं थोडासा ना आउटसाईडलाच आहे, म्हणजे जर्मनीच आहे क्लिअर आणि बॉर्डरलाच आहे, तर त्यामुळे ना एकदम भारी दिसतंय. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. तर या सेक्शनला आलो आहोत जिथे व्हॅक्यूम क्लीनर्स आहे आणि आपल्याला वायरलेस पाहिजे. आपल्याकडे जो व्हॅक्यूम क्लीनर आहे त्याला वायर आहे, तर त्यामुळे काय होतं जिथे क्लीन करायचं आहे वायर लावावी लागते, परत काढावी लागते. तर हा वायरलेस असल्यामुळे काय होतं, एक तर फक्त चार्जिंग करायची, चार्जिंग एकदा करून झाली ना फुल, तर त्याच्यानंतर आपल्याला इझिली वापरता येतं आणि मग वापरून झाल्याच्या नंतर परत चार्जिंगला लावून द्यायचं, तर ते मला बरं वाटतं. पण आता बघूया, मागच्या वेळेस आलो होतो तर मला आम्हाला एवढे ऑप्शन्स नाही दिसले, पण ते दुसऱ्या ठिकाणी गेलो होतो शॉपमध्ये आणि या ठिकाणी याच्यासाठीच आलो आम्ही का ऑप्शन्स बघाय भरपूर बघायला मिळते. आणि जे लाईट वेट आहे ते पण आपल्याला बघायचं आहे.
हम्म. हे ए जी कंपनीचं चांगलं आहे, याचंच आपल्याकडे व्हॅक्यूम क्लिनर आहे.
हम्म, हां, तरी पण आपल्याला किती वर्ष झाले आपण वापरलं नाही का.
हम्म.
म्हणजे आहे. आणि याच्यामध्ये क्लिनिंगचं पण आहे I think, बघावं लागेल, मे बी विचारावं लागेल त्यांना.
मॉप आहे का त्याच्यामध्ये? हम्म. मग हे ते ए जीचं
हम्म, तेच आहे.
आणि हे पण छान आहे कोमल बघ हे.
हम्म.
हे त्याच्यामध्ये थोडं लाईट.
आणि थोडं स्ट्रॉंग पाहिजे, म्हणजे आपला जो कचरा कार्पेट्स वगैरे असतात तर मग त्याच्यावर कसं मुलं खेळतात, परिवेला खेळतात, कचरा असतो.
आणि हा
हा तो पण मी एक बघते.
हा थोडा चांगला वाटतोय जरा.
हम्म. हा पण चांगला वाटतो रेड कलरचा. चालू आहे का नाही बघावं लागेल. नाही बंदच आहे.
हम्म, चार्ज नसेल ते.
हम्म, चार्जिंग.
पण याचं कसं माहिती आहे का की आपण नाही नाही हे असं काढायचं आणि मग आपल्याला सपोज कार क्लीन करायची आहे किंवा सोफा क्लीन करायचा आहे तर हे पण आपण घेऊ शकतो असं हे.
हम्म, हे ना कसं पण करून आहे ना, म्हणजे ते खाली. हम्म. हा त्याच्यासाठी. हम्म. हम्म, तेच ना.
म्हणजे टू इन वन होऊन जातं ते.
हो. आणि सोफ्याचं पण आहे, आपल्याला माहिती आहे सोफ्याचे जे साईड असते किंवा त्याची ती किनार असते, परिबेला खेळतात या लहान मुलं खेळतात, थोडा थोडासा किनारीला कचरा असतो, त्याच्यासाठी ते बेस्ट आहे मला असं वाटतं. हा पण चांगला वाटतो मला थोडासा, म्हणजे हेवी तर नाही खूप, पण मग महत्वाचं म्हणजे ते पूर्ण असं खालचं मला असं वाटतं क्लीन होईल.
हम्म, हम्म, हम्म.
हा पण चालू नाही आला, पण चार्जिंग नाही वाटत. <laughs> लोक येतात बघतात ते यूज करून करून चार्जिंग लो करता का काय माहित नाही. चला आता बघूया अजून. ते ते पण आहे बघा, पण ते वायर वायर आहे, वायरलेस आहे.
हा पण एक ट्राय करू शकते.
हो.
याच्यामध्ये हा जो आहे ना खाली
हम्म. तेच हम्म.
चार्जिंग नाही त्याला.
हा तेच. हा पण चांगला वाटतो, म्हणजे बघा इझिली मूव्ह होतो ना.
हम्म.
काय वाटतंय बघा मला हा ऍक्च्युली चांगला वाटतोय, कारण की मुव्हेबल आहे, कारण की असं सरळ सरळ नाही बघा, जसं हे बघा पूर्ण होतंय साईडने बघा, हे बघा है ना, हे बघा इझिली हो कॉर्नर्स मध्ये जाऊ शकतंय बघा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. म्हणजे इझिली कॉर्नर्समध्ये जाऊ शकतो.
हे चांगलं वाटलं मला, हे बघा है ना, हे बघा असं आहे ना, किंवा असं है ना, हे मला चांगलं वाटलं.
हम्म. हम्म. ठीक आहे, हे बघूया अजून एखादं ऑप्शन काय आहे ते बघूया आपण.
हा हे बघ. हम्म. आणि आपल्याला मॉपचं पण ऑप्शन बघायचं आहे, टू इन वन बघायचं आहे आपल्याला, ते बघूया आहे का ते कोणतं. ठीक आहे, आम्ही त्यांना विचारतो आणि कोणता ऑप्शन आहे ते तुम्हाला. तर आम्ही जस्ट विचारलं त्यांना, तर त्यांनी सांगितलं मॉपिंगचं ऑप्शन तर नाही आहे, फक्त क्लिनिंगचं ऑप्शन आहे. आणि मनोजने तेच सांगितलं, तुला मॉपिंगचं जरी करायचं असलं असतं ना तरी पण मग परत ते चेंज करणं वगैरे, ब्रश वगैरे चेंज करावं लागणार त्याच्यामध्ये, किंवा क्लिनिंग करता करता ती मॉपिंग पण होते, ते पण एक ऑप्शन असतं.
त्याचा ब्रश वगैरे चेंज करावा लागतो आपल्याला.
पण बघूया, म्हणून सांगितलं जर क्लिनिंगचंच घ्यायचं तर चांगलं स्ट्रॉंग घे, कारण की मॉपिंगचं तर कसं ते सेपरेट असेल ना तर कोमल ते बरं राहील, कारण की आपण कसं व्यवस्थित डीपली क्लीन करतो, तर त्याचं मॉप वेगळं असेल तर बरं राहील. तर मला पण ते पटलं, तर म्हटलं हां ते पण बरोबर आहे, पण फक्त जे स्ट्रॉंग पाहिजे, म्हणजे जेव्हा क्लिनिंग करतो तर स्ट्रॉंग, हां तर मग मला चांगलं वाटतंय.
हम्म. पण ए जीचं चांगलंच ब्रँड आहे.
आणि याच्यापेक्षा हे थोडंसं हेवी वाटतं, पण ते कसं थोडंसं हेवी म्हणजे थोडंसं किंचित वाटतंय, पण मला असं वाटतं थोडं ते स्ट्रॉंग पण असतं, पण आपल्याला स्पेशली स्ट्रॉंगच पाहिजे ना, त्यामुळे आम्ही विचार करतोय.
हम्म.
म्हणजे सगळ्यांचंच याच्यामध्ये ऑप्शन आहे, ते मुव्हेबल आहे ते.
हम्म. हे पण
हम्म, हे पण आहे, हे तर आहे क्लिनिंग करायचं.
हम्म.
हम्म.
असं कारमध्ये जर तुला क्लीन करायचं असेल ना.
हा, ते तर ऑप्शन असतंच या मॉपिंगमध्ये, कारच्या याच्यामध्ये.
हम्म. नाही पण म्हणजे मग एवढं पूर्ण घेऊन जायची गरज नाही ना.
हा, ते तर आहे कारमध्ये. आता मला क- बरं झालं, मला कार पण क्लीन करायची. ठीक आहे, बघूया आपण, डिस्कस करू आणि मग घेऊ. चला. निघालो आम्ही आणि एक वस्तू घेतलेली आहे, ते नंतर दाखवेन तुम्हाला. पण आम्हाला जे ॲक्च्युली व्हॅक्युम क्लीनर आवडलं होतं ना, तर <laughs> ते सगळे संपले होते. त्यांना आम्ही विचारलं स्टॉकमध्ये आहे का, त्यांनी सांगितलं सगळं संपलेलं आहे. दुसरे होते त्याच रेंजमध्ये होते, पण ते नव्हते आवडले आम्हाला. तर मग आता सगळे संपले, तर मग म्हणून सांगितलं जाऊ दे, दुसऱ्या शॉपमध्ये जाऊ. सेम शॉप पण दुसऱ्या ठिकाणी असेल आणि आपल्याला जे व्हॅक्युम क्लीनर पाहिजे ते असेल तर मग घेऊ. पण आपण ऑलमोस्ट एक तास होतो ना इथे.
हम्म.
आता सव्वा बारा झालेले आहे, भूक लागलेली आहे, तर आता आम्ही काहीतरी खातो, तिथून मग ज्वायब्रुकनला जाणार आहोत. आता आम्ही आहोत ट्रियरला आणि आता जिथे आम्हाला जेवायला जायचं आहे ते तिथे पोचायला तेरा मिनिटं आहे. चला आम्ही जातो आता तिथे. जेवण झालं आणि आम्हाला अक्षरशः एक तासापेक्षा जास्त लागला. सगळ्यांनी इतकं पोटभर जेवण केलं ना, वेगवेगळे पिझ्झा मागवला, त्याच्यानंतर फ्राईज होते, पर परत फलाफल रॅप होता, त्याच्यानंतर परत फलाफल वेगळं ते आहे, ते पॅटी असते ना ती परत वेगळी मागवली. परत त्यानंतर मग आम्ही बकलावा खाल्ला आणि आम्हाला भूक लागली होती, त्यामुळे मग आम्ही काही शूट वगैरे करत नाही बसली. बेलाला तर ते फलाफल रॅप म्हणजे खाते, पण आज माहिती नाही तिला आहे ना खूपच आवडलं. आज आहे ना तिने एकदम असं मन भरून खाल्लं तिने. मग आता एनर्जी आली, त्यांना म्हटलं आता आपण जाणार आहोत ज्वायब्रुकनला आणि पोहोचायला तिथे आपल्याला ऑलमोस्ट दीड तास लागणार आहे, तर तुम्ही आहे ना झोपून घ्या. आता परीचं तर माहिती नाही, पण बेला डेफिनेटली मला माहिती आहे झोपणार आहे. तर चला आता चाललो आपण तिथे. तीन वाजत आले, आम्ही पोहोचलो ज्वायब्रुकनला. लोकांनी कुठे कुठे गाडी पार्क केलेली आहे तुम्ही बघू शकताय. बघा या साईडला, हे बघा इथे, इथे तर जागा सुद्धा नाही आहे. काय लोकांनी इथे लावलेली आहे बघा. तर बघूया आता आपल्याला कुठे जागा मिळते.
मग आपलं चार्जिंग आहे ना, तर तिथे मिळू शकते.
हो हा, तिथे असतेच कधी कधी रिकामी जागा, पण खूपच गर्दी आहे यावेळेस ना. आणि सॅटर्डे पण आहे ना, आणि आपण उशिरा पण आलो, तीन वाजले आम्हाला, बरोबर तीन वाजले बघा, दोन एकोणसाठ.
हम्म.
<laughs> फायनली आम्हाला जागा मिळाली आणि चार्जिंग स्पॉट पण होते या ठिकाणी, तर गाडी सुद्धा चार्ज करायला ठेवलेली आहे. आणि एवढी गर्दी पहिल्यांदा मी बघते. आता आम्ही खूप वेळेस आलेलो आहोत इथे, गेल्या दोन वर्षापासून आम्ही इथे येत आहोत. सात आठ सात आठ वेळ म्हणजे जास्त वेळ जास्त वेळेस आम्ही येऊन गेलो, पण एवढी गर्दी तर कधी बघायला मिळाली नाही. मे बी आम उशीर झाला, आता तीन वाजलेले आहेत, तुम्हाला सांगितलं सव्वा तीन होत आलेले आहे. एवढा उशीर तर आम्ही कधी येत नाही, नॉर्मली आम्ही सकाळीच येतो अकरा साडे अकराच्या दरम्यान. तरी पण म्हणजे गाडी इथपर्यंत चला आता जाऊया. आणि त्या ठिकाणी आता जिथे आहे ना आउटलेट, त्यामध्ये तर खूपच गर्दी होती आणि थंडी तर खूप वाजते, खूप. पूर्ण पॅक केलेलं आहे. परीबेला पण एकदम पॅक झालेले आहे आणि ते काही ठिकाणी बर्फ सुद्धा दिसतोय, तुम्हाला दाखवते. अगं पहिलेच थंडी वाजते, नको बर्फाला हात लावू. हे बघा इथे हे सगळीकडे ना बर्फ पडलेला आहे. हे बघा मनोजने घेतलेला आहे बेलाला. चल परी, ती झोपली होती ऍक्च्युली गाडीमध्ये, एक तास झाला तिला झोपती, म्हणते अजून झोपायचंय मला. आलो आम्ही परत, कॉफी घेतलेली आहे मनोजने. गर्दी तर बघू शकता तुम्ही, खूप जास्त गर्दी आहे. चला आता गर्दी बघूया आता कोणत्या शॉपमध्ये जाता येईल आपल्याला. मग गर्दी बघून काय वाटतंय?
गर्दी तर भरपूर आहे, पण लोक घेता पण खूप आहे.
हा हो ना, ते तर आहेच. चला, अग शूजचा ब्रँड आहे आणि परीला त्या ब्रँडचे विंटर शूज घ्यायचे आहे. तर आता मी क्यूमध्ये थांबलेली आहे, म्हणजे आम्ही चौघंही क्यूमध्ये आहोत आणि ऑलरेडी स्टोअरमध्ये गर्दी आहे. तर बघा दहा पंधरा मिनटं लागू शकता. आणि परीला कोणते आवडतात माहीत नाही, कारण की कसं लहान मुलांची जी साईज आहे ना पायाची, तर ती वाढते आणि परीचा ना खूप मोठा पाय आहे. तेव्हा मागच्या वर्षीपर्यंत तिला थर्टी फोर साईज यायची शूजची, सँडल जे जे असायचं, पण आत्ता आहे ना माझ्या एवढी तिला साईज लागते थर्टी एट, म्हणजे थर्टी सेवन येते, पण थर्टी एट एक थोडंसं एक्स्ट्रा आपण थोडे मोठेच घेतो ना, तर थर्टी सेवन थर्टी एट लागतं, म्हणजे एवढे मोठे पाय झालेले आहे. आणि तसे कपडे पण लगेचच छोटे होऊन जातात. तर आतमध्ये जाते मी. स्टोअरमध्ये एवढी गर्दी होती आणि परी परीला जो नंबर लागतो तो तर अवेलेबलच नव्हता, थर्टी नाईन फोर्टी असा होता. आणि इथे समोर मायकल कोर्स आहे, तर इथे ऑलरेडी तिथे पण खूप मोठी क्यू आहे बघा. <laughs> सगळीकडे क्यू आहे, आता थांबावंच लागणार आपल्याला.
हम्म काय घ्यायचं? थांबायचं आहे का?
हो, नाही इथे पण आहे बाकीचं, ते तिथे पण जाऊया नाही तर. परी शूज बघते आता तुझ्यासाठी.
हे माझं साईज थर्टी सेवन हे.
थर्टी सेवन का? ठीक आहे, बघा थर्टी
दोन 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 साईजेस मोठे घेते मी.
हो ना, थर्टी सेवन लागतच तसे पण थर्टी सेवन तुला ट्राय कर.
आणि थर्टी एट ट्राय करतोय.
थर्टी एट पण ट्राय कर. थर्टी एट पॉईंट फाईव्ह आहे परी हे.
ओके, बघ नसल जाऊ दे.
तू एक हे ट्राय तर करतो ऍटलिस्ट. आम्ही खूप सारे शॉप्स म्हणजे स्टोअर वगैरे बघितले, गर्दी तर खूप आहे. आणि अशा वेळेस काय होतं, म्हणजे लिमिटेड स्टॉक असतो जेव्हा पण असं खूप Black -Friday वगैरे असतं ना, त्याच्यामध्ये पण भरपूर लोकांनी शॉपिंग केलेली असते, तर त्याच्यामुळे मग काही खूप एवढं काही चांगलं वाटलं नाही. आणि इथे पण जाऊया आपण लॉरियलमध्ये.
हे का स्टोर?
हा, हे बघा, हे क्रिसमस मार्केट आहे. आता तुम्हाला माहिती क्रिसमस सीझन आहे आणि बेलाला खूप छान शूज मिळाले, तर बेलासाठी शूज घेतलेले आहे.
हो हो बघूया. हे बघ, छान आहे तरी पण मार्केट.
हो मस्त आहे, छोटंसंच आहे पण छान आहे.
हम्म तिथे मध्ये छोटे छोटे हट्स आहे.
हा
ओके, तिकडे का?
हा, लॉरियल मध्ये जाऊया आपण. बापू, आम्ही गाडीमध्ये येऊन बसलो, थोडासा अंधार आहे म्हणून इथली लाईट चालू करता का थोडं? तर डिस्काउंट काहीच नाहीये, म्हणजे खूप असा डिस्काउंट असतो आणि मग शॉपिंग करायची असं काहीच नाहीये इथे. Normal twenty percent thirty percent discount आहे आणि त्या वस्तू घेण्यासाठी पण लोकांची खूप जास्त गर्दी आहे. आम्हाला तर काहीच आवडलं नाहीये, आम्हाला फक्त ते बेलाचे शूज आवडले होते तर ते चांगले वाटले म्हणून ते घेतले. बाकीचं तर मग काय भरपूर शॉप्स होते इथे, भरपूर शॉप्स आहे, सगळे बघितले, सगळ्या स्टोअरमध्ये गर्दीच गर्दी. परीला शूज बघत होतो तर त्या शूज जे तिला शूज हवे होते त्याच्यामध्ये तिची साईज नव्हती आणि तिला ते शूज पाहिजे आणि त्याच्या त्या स्टोअरमध्ये पण खूप जास्त गर्दी. मग थोडंसं फिरलो आम्ही, तर म्हणून सांगितलं चला आता ना पाच वाजलेले आहेत तर थोडंसं बसू आणि जेवण करायचं आहे बाहेर. तर मग रिझर्वेशन पण ऑलरेडी आम्ही करून घेतलेलं आहे. आणि दुपारचं जेवण एवढं हेवी झालं होतं ना, आम्ही बरोबर खूप भूक लागली होती ना त्याच वेळेस आम्ही ना जेवण केलं. आणि त्याच वेळेस जेवण केलं ना तर आपण भरपूर जेवण करतो. जर जेवण जेवणाचा टाइम इथले इथे तिथे असा झाला ना तर मग ते जेवण जात नाही, मग किती पण असं भूक लागून मग पण तो टायमिंग नसतो ना, मग मग एवढं काही जात नाही. मग आम्ही गाडीमध्ये थोडंसं बसतो आणि कंटिन्यू चालतो, दोन तास झाले आणि पाठ दुखायला लागले अक्षरशः. आणि थंडी तर खूप जास्त आहे, तुम्हाला बर्फ दाखवला मी आणि या ठिकाणी खूप जास्त थंडी वाजते. तर आता बसतोय आम्ही आणि पंधरा वीस मिनिटानंतर बघूया दुसऱ्या शॉपमध्ये जायला मिळालं तर तिथे बघूया, नाहीतर मग बाकीच्या ज्या गोष्टी असणार तसं मी तुम्हाला दाखवणार. पण सॅटर्डेचा जो हा दिवस होता ना तर असं काही खूप प्लॅन नव्हता आमचा. कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, म्हणून सांगितलं चल असं डिस्काउंट आहे जस्ट आपण राऊंड मारायला काय हरकत आहे. पण हे नेहमी झालेलं आहे, जेव्हा आपण असं डिस्काउंटचं असं बघायला जातो ना तर आम्हाला काहीच आवडत नाही. त्याच्यापेक्षा म्हणून म्हणतो आपले जे डिस्काउंट वगैरे नसतं, नॉर्मल आपण जेव्हा शॉपिंग करतो ना तर तेव्हा आपण भरपूर काही वस्तू घेतो, कारण की तेव्हा खूप जास्त ऑप्शन्स पण असतात, गर्दी कमी असते, तर आपल्याला व्यवस्थित घेता येतं. पण एवढ्या गर्दीमध्ये काय घ्यायचं? आणि त्याच्यापेक्षा म्हणून आपण आहे ना जेव्हा गर्दी नसेल ना तेव्हा आपण जसं येतो ना, जेव्हा डिस्काउंट वगैरे नसतं जेव्हा येतो ना तेव्हा आपण येऊ. तर म्हटलं ठीक आहे. आता परिबेला पण बसलेले आहे, दोघी दमल्या <laughs> थोडा वेळ. आता त्यांना सांगितलं कार्टून बघा.
हां, तर जेवण करायला आलो आहोत आम्ही इथे. स्पाइस स्पाइस लॉन्च म्हणून आहे ना रेस्टॉरंटचं नाव, इंडियनच आहे आणि इतकी गर्दी आहे. रेटिंग्स खूप चांगले आहे, पंजाबी रेस्टॉरंट आहे. तर आम्ही ऑर्डर दिलेली आहे, आता येईल हळूहळू. खूप जास्त गर्दी त्यामुळे थोडंसं.
पहिल्यांदा पंजाबी फूड खातोय का?
नाही का, आपण खूप रेस्टॉरंट पंजाबी.
रेस्टॉरंट पंजाबी.
आ,
तर वाट बघतोय आम्ही, कारण की खूप गर्दी आहे. बरं झालं आम्ही रिझर्वेशन केलं होतं, नाहीतर मग असं विदाऊट रिझर्वेशन जर आम्ही आलो असतो ना तर आम्हाला माहिती नाही आम्हाला टेबल मिळाला असता का नाही. पण आम्ही रिस्क घेत नाही, परिबेला असतात सोबत, भूक लागलेली आहे त्यांना, तर ते म्हणून ते सांगितलं बरं आहे आपण जातो रिझर्वेशन करून तर बरं आहे. आता काय काय मागवतो ते तुम्हाला आम्ही दाखवतो. तोपर्यंत बसले. आता लस्सी मागवलेली आहे, फॅन्टा आहे, स्प्राईट आहे, <laughs>
माझा फॅन काय.
पापड आहे, इथं सूप आहे, आहे पनीर कढाई, तिथे आहे दाल मखनी. आता गार्लिक नान येतील. आणि इथे आहे राईस. सूप पिऊन झालाय दोघींचा. खूप गर्दी त्यामुळे लेट येते ना.
हम्म, त्याच्यामुळे तूप टाकलं मी.
हो हो. आम्ही आलो घरी, मायनस फाईव्ह टेम्परेचर आहे. परिबेला झोपलं होतं गाडीमध्ये, त्या आता त्यांच्या रूममध्ये जाऊन झोपल्या. खूप जास्त वस्तू घेतल्या नाही, कारण की खूप जास्त अशा वस्तू घ्यायच्या होत्या असं डोक्यात नव्हतं. बेलाला शूज घेतले, खूप छान होते शूज. आणि हे आपण प्युमामधून घेतलेले आहे ना, हे प्युमामधून घेतले बघा, हे छान शूज मिळाले तिला. आणि अर्धा इंच अशी मोठी साईज, अर्धा एक इंच अशी मोठी साईजच घेतलेली आहे, कारण की वाढतं वय आहे, त्यांची जी साईज आहे ती पण वाढते पायाची, तर मग हे घेतलेले आहे. आणि छान वाटलं एकदम, असं कार्टूनचं आहे थोडंसं, असं व्हाईट याच्यामध्ये चांगलं दिसतं ना प्रत्येकच. ती पिंक म्हणत होती, म्हटलं बाई पिंक बस झालं, कारण की तिचा पिंक फेवरेट आहे म्हणून. त्यानंतर माझा हा एक स्कार्फ घेतलेला आहे, विंटर स्कार्फ. नॉर्मली एक असं स्कार्फ असतो लॉंग, थोडी शॉर्ट टाईप असतो, तुम्हाला माहिती आहे. हा असा आहे, डायरेक्ट गळ्यात असं घालायचा. तर मी हा घेतला, माझ्याकडे ऑलरेडी तो स्कार्फ आहे, पण मग मला हा घ्यायचा होता म्हणून मग मी हे घेतलं. परी बेलासाठी ग्लव्स घ्यायचे होते, बेलासाठी हे पिंक सांगितलं, तिचं पिंक फेवरेट आहे, तर हे ग्लव्स घेतलेले आहे. त्यानंतर मॅचिंग टोपी हॅलो किट्टीची आहे बघा, हॅलो किट्टी तिला आवडते बघा, हे मॅचिंग घेतले पिंक पिंक. याच्यामध्ये तर तिने हट्ट केला का मला पिंकच पाहिजे. आणि त्यानंतर परीला पण ग्लव्स घेतलेले आहे हे, आणि परीला पण आहे ना कॅप घेतलेले आहे, विंटर कॅप आणि हे ग्लव्स. त्यानंतर परी आणि बेला परीसाठी परत अगेन थर्मल घेतलेले आहे. आता विंटर स्टार्ट झालेला आहे, खूप जबरदस्त थंडी आहे. बस एवढी शॉपिंग होती, बाकीचे आम्ही सगळे शॉप्स फिरलो, खूप काही डिस्काउंट नव्हता आणि खूप काही चांगल्या वस्तू नव्हत्या, आम्हाला पर्सनली नाही आवडले. पण हे जे परी बेलासाठी घ्यायचे होते ग्लव्स आणि हे कॅप वगैरे, तर मग ते घेतलं आम्ही. आणि आजचा दिवस चांगला होता, बाहेर जेवण झालं, खूप जेवण झालं आमचं. आणि आता व्हिडिओ एडिट करायला सुद्धा बसायचं आहे. आता ऑलरेडी दहा वाजलेले आहे, जस्ट दहा मिनिटं अगोदर आलो आम्ही. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.